चौडेश्वरी नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी लक्ष्मीकांत उदगिरी तर व्हाईस चेअरमनपदी विलास बडगंची यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे.
सहकार क्षेत्रातील सहकारनिष्ठ पुरस्कार मिळवलेल्या जोडभावी पेठेतील श्री चौडेश्वरी तोगटवीर क्षत्रिय नागरी सहकारी पतसंस्थेच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी चेअरमन म्हणून लक्ष्मीकांत रामचंद्र उदगिरी यांची तर व्हाईस चेअरमनपदी विलास विश्वनाथ बडगंची यांची एकमतानं निवड करण्यात आली. श्री चौडेश्वरी तोगटवीर क्षत्रिय नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाची सभा प्राधिकृत अधिकारी सहकार अधिकारी श्रेणी दोन एस एस मलवे यांच्या नियंत्रणाखाली पार पडली. यावेळी संचालक मंडळाच्या सभेत निवडी एकमतानं करून नूतन चेअरमन लक्ष्मीकांत उदगिरी आणि व्हाईस चेअरमन विलास बडगंची यांचा सत्कार अधिकारी एस एस मलवे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी श्री चौडेश्वरी तोगटवीर क्षत्रिय समाजाचे अध्यक्ष नागनाथ कोंतम, संचालक अरुण चिंता, विठ्ठल बडगंची, अरविंद पुडूर, नरेंद्र बत्तुल, मल्लिकार्जुन खंडे, विष्णू मॅकल, शंकर कोंतम, अजय रंगम, चंद्रकांत रंगम, उमा पुडूर, अंबिका उदगिरी, विजयकुमार शिंपी, रूपसिंग राठोड, भगवंत फलमारे, ॲडव्होकेट अंबादास कंदिकोंडा आदी उपस्थित होते.